पाणीही विकले जाऊ शकते हे आधी कुणाला सुचलं? चला तर मग बघूया. पाणी जे आपल्या जीवनाचं मूलभूत घटक आहे. प्राचीन काळापासून ते मोफत मिळत आलं. नद्यांचे पाणी, विहिरीचे पाणी किंवा पावसाचे पाणी, हे सगळं स्वाभाविक आणि सुलभ होतं. मग ते विकायचं कसं सुचलं? 1970च्या दशकात फ्रान्समधील एका छोट्या कंपनीला पाण्याचाही व्यापार होऊ शकतो अशी कल्पना सुचली. ही कंपनी होती Perrier. त्यांनी सर्वप्रथम आपल्या नैसर्गिक मिनरल वॉटरला आकर्षक बाटल्यांमध्ये पॅक करून विकायला सुरुवात केली. पेरियरने जेव्हा ही कल्पना पुढे नेली, तेव्हा त्यांना वाटलं की लोक हे फक्त एक फॅन्सी प्रोडक्ट म्हणून पाहतील. पण हळूहळू हे एक स्टेटस सिम्बॉल बनलं. मग त्यानंतर अनेक कंपन्या या व्यवसायात उतरल्या. पाणी जे स्वाभाविक आणि सर्वत्र उपलब्ध होते, तेच लोक विकत घेऊ लागले, कारण आता ते शुद्ध, सुरक्षित आणि अधिक चविष्ट म्हणून मार्केटिंग केलं जाऊ लागलं. आज जगभरातील पाण्याचा व्यवसाय अब्जावधी डॉलरचा आहे. एव्हियन, ॲक्वाफिना, किनले, बिस्लेरी यांसारख्या ब्रँड्सनी या क्षेत्रात जबरदस्त यश मिळवलं आहे. एक साधी कल्पना जी कधीच शक्य वाटत नव्हती, ती आता जगातील सर्वात मोठ्या व्यवसायांपैकी एक आहे. हे खरंच आश्चर्य आहे की आपण स्वाभाविक गोष्टींनाही विकू शकतो.